ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत क्षुल्लक कारणावरून एका मजुराने दुसऱ्या मजुराचा खून केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. गौरव उर्फ चितमन जगत असे मृताचे नाव असल्याचे सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी सांगितले की आरोपी जैसान माझी आणि गौरव उर्फ चितमन जगत हे दोघे एका बांधकामाच्या ठिकाणी एकत्र राहत होते. 2 दिवसापूर्वी बांधकामाच्या साईटवर पडलेल्या जेवणावरून दोन कामगारांमध्ये वाद झाला. या दरम्यान आरोपी जैसान मांझी याने गौरव जगत याला बांबूच्या काठीने प्रहार केल्याने त्याचा मृत्यू झालाय. आरोपी जैसान माझी याला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी सांगितले.
दीनदयाळ रोडवर शुभदा कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीची एक कन्स्ट्रक्शन साईट आहे. तिथं हे ओरिसाच्या एकाच गावातले मजूर, 5 मजूर आणि इतर काही मजूर एकत्र राहत होते. त्यांचे आपसामध्ये जेवण सांडण्यावरून भांडण झालं. यातल्या आरोपी जैसन मांझी याने जेवण सांडलं या कारणावरून इतर आणि मयत यांची भांडणं झाली. इतर मयत आणि आरोपीबरोबर भांडणं झाली आणि त्या कारणाचा राग धरून ही परवा दिवशी 8:30ची घटना आणि रात्री त्यानंतर 10:30-11च्या सुमारास तो झोपलेला असताना मयत त्याने जयसनने येऊन त्याला डोक्यामध्ये बांबू घालून मारून त्याचा खून केलेला आहे.
आहे ना माझ्याकडे. काय
त्यानंतर तो पळून गेला, पण त्याला आम्ही नंतर अटक केलेली आहे.
ते काहीच नाही अजून कॉल.
कुणाल म्हात्रे, Swanand media, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.